नमस्कार, मी संकल्प आणि दैनिक बोंबाबोंबमध्ये तुमचं स्वागत आहे. मराठीत एक नवा कोरा सिनेमा येतोय नव्या कोऱ्या सब्जेक्टवर आणि ज्यांच्याकडनं ही अपेक्षा केली जाते त्यांनीच हा सिनेमा आणला आहे. pushkar jog सर, मनापासून स्वागत आहे दैनिक बोंबाबोंबमध्ये.
Thank you.
आणि आता आपण प्रश्न विचारूयात एक एक. सो पहिला क्वेश्चन माझा हा आहे की या सिनेमात तुमची दुहेरी भूमिका आहे, एक दिग्दर्शक म्हणून आणि एक अभिनेता म्हणून. सो याविषयी काय सांगाल?
अरे, फार अवघड आहे रे. <laughs> डिरेक्शन, ऍक्टिंग खूप अवघड आहे. त्याच्याहून जास्ती प्रोडक्शन खूप अवघड आहे. तारेवरची कसरत आहे हो. आणि ते अवघड आहे रे, म्हणजे त्या बजेट्समध्ये असा विषय बसवणं, परत लोकांना ग्रँजर हवं असतं, लोकांना ऍक्शन हवी असते, लोकांना सगळंच हवं असतं. पण आमचे पण प्रॉब्लेम्स असतात ना बजेट्स वाईज, तेवढी रिकव्हरी नसते. पण समहाव माझी टीम चांगली आहे, सगळे टीम प्लेअर आहेत. सो I think ते पॉसिबल होतं टीममुळे. त्याच्यात माझा काही जास्ती क्रेडिट नाही आहे ऑनेस्टली. माझी आजूबाजूचे सगळे जे टेक्निशियन आहेत, कास्ट क्रू सगळे चांगले आहेत आणि त्यांना सुद्धा काहीतरी छान असं कलाकृती देण्याचा प्रयत्न आहे त्यांचा पण. सो I think टीममुळे ते पॉसिबल होतं. आणि पण अवघड आहे रे, पण चॅलेंजिंग आहे खूप.
तर असे चॅलेंजेसच आपल्याला बेटर बनवतात ना, I think.
हो.
तर मला एक विचारायचं अजून की सिनेमा शूट करताना असे काही किस्से झाले का जे न विसरता येण्यासारखे आहेत आणि जे मजा आली तुम्हाला ते करताना?
मजा तर नाही आली, पण एक असा किस्सा झाला की एका चेज सिक्वेन्समध्ये माझा ॲक्सिडेंट झाला आणि मी पडलो तोंडावर तिकडे. म्हणजे मी स्कॉटलंडमध्ये शूट करत होतो आणि असा सिक्वेन्स होता की मी एका माणसाला चेस करतोय, पळतोय त्याच्या मागे आणि ते पळता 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 माझा तोल गेला, पाय घसरला आणि मी तोंडावर आपटलो. सो तिकडे 2 तास शूटिंग थांबलं. थंडीमुळे सगळं नाक गाल सुजले आणि फार हालत झाली माझी. पण बघ, त्या दिवशी ते शूट, तो सिक्वेन्स संपवायचा होता आणि म्हणून मला त्या इंजरीमध्येच ते शूट कंप्लीट करावं लागलं. So never say no for all that. आणि मग इंजरी असून सुद्धा मी ते परफॉर्म केलं. मी ते कधी विसरू शकणार नाही because मला खूप वेदना झाल्या. <laughs>
पण I think आता जेव्हा सिनेमा येईल आणि तो यशस्वी होईल तेव्हा त्या वेदनांचं सार्थक होईल असं वाटतंय.
Thank you यार, thank you, so sweet of you. I hope यार, I hope की फिल्म लोकांनी थिएटरमध्ये जाऊन बघावी Because genuinely प्रामाणिकपणे ही बनवलेली फिल्म आहे आणि I feel थिएटरमध्ये जाऊन बघणारी फिल्म आहे, sound wise, action wise, grandeur wise.
नक्कीच बघतो.
आणि मी यार नेहमीच ट्राय करत आलोय, पण काय ना, आपण दोन गोष्टी कधी आयुष्यात विकत नाही घेऊ शकत.
करेक्ट.
एक म्हणजे आनंद आणि सक्सेस. ह्या दोन गोष्टी आपण विकत नाही घेऊ शकत. सो शेवटी हे बघ, इथे जे लिहिलंय ना वही होगा. जे नशिबात लिहिलंय, तुम्ही कितीही हातपाय मारा, 10-10 दिवस प्रमोशन करा, काय होणार नाही. तुमच्या नशिबात, त्या फिल्मच्या नशिबात असेल ना, तर एक इंटरव्ह्यू करून सुद्धा सुपरहिट होईल. सो चांगलं आहे यार, very kind of you to say that, but I am hoping for the best.
नाही, नक्कीच सिनेमाचे रिझल्ट चांगलेच येतील, आपण तसं होप करूयात आणि प्रेक्षकांनाही सिनेमा आवडेल. या सिनेमात आपण दोन नायिका बघतोय, स्मिता आणि दीप्ती. तर या भूमिकांसाठी त्याच दोघी जणी कशा परफेक्ट राहतील असं तुम्हाला कशावर वाटतं?
नाही, कास्टिंग करताना एक ऑफकोर्स एक प्रायव्हेट इन्व्हेस्टिगेटरचं रोल होता आणि म्हणलं यार की स्मिताला आपण नेहमी ग्लॅमरस रोलमध्ये पाहिलं आहे, तर आणि तिला बलोचमध्ये मी तिला एका वेगळ्या रूपात पण पाहिलं आहे. पण म्हणलं की मला अशी पॉलिश्ड दिसणारी, देखणी पण पॉलिश्ड दिसणारी, UKमध्ये सेटल्ड अशी एक प्रायव्हेट इन्व्हेस्टिगेटर वाटणारी अशी कोणतरी पाहिजे होती. So I thought Smita was a perfect fit for that. आणि तिने खूप वेगळं काम केलं यामध्ये, बॉडी लँग्वेज, मॅनरिझम्स खूप वेगळे आहे. सो ते तिच्या फॅन्सना सुद्धा स्मिताला म्हणजे एका वेगळ्या रूपात बघतील. दीप्ती तिच्या ॲक्टिंगचा मी खूप मोठा फॅन आहे. तिने अनेक चित्रपट केलेत आणि तुम्ही जर तिचा परफॉर्मन्स पाहिला तर I think she is a natural actor. आणि माझा बायकोचा रोल होता, ते इमोशन्स आणणं, ते इमोशन्स इमोट करणं, तशा पद्धतीचा ठहराव, प्लस एक आई जिची मुलगी किडनॅप झाली आहे ती vulnerability, but at the same time तो फर्मनेस, I think तो तिच्या परफॉर्मन्समध्ये आहे आणि ती she is a versatile actor, wonderful actor. So I think हे दोघी फिट होत्या.
तो तुमच्या दोन भूमिका होत्या, एक तर दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून. अवघड कुठली होती त्यातली?
डिरेक्शन खूप अवघड होती. मी आत्तापर्यंत, मी आता इंटरव्ह्यू चाललाय ना, आता पण बाहेर जाऊन तेच की हे झालं का, सेन्सॉरचं ते झालं का, चेंजेस झाले का. भाई बरेच कष्ट आहेत ॲज अ डिरेक्टर. तर मी आता विचार करतोय की बाबा एवढं दमण्यापेक्षा ना थोडं डिरेक्शन कोणाला तरी द्यावं. Because हां, हे बघ, मला काही हाऊस नाही आहे रे डिरेक्टर होण्याची, पण कधी कधी काय होतं, मला जी गोष्ट मांडायची आहे ती असं कधी कधी वाटतं की आपण मला जे मांडायचं ते मी मांडू शकतो माझ्या पद्धतीने, ते दुसऱ्याला दिली समजा डिरेक्शनला तर ते माझ्या पद्धतीने तो मांडू शकेल का नाही माहिती नाही, त्या बजेटमध्ये ती फिल्म संपेल का माहिती नाही, त्या दिवसांमध्ये संपेल का माहिती नाही.
actually पुढचा प्रश्न तोच होता.
सो म्हणून मी ही धुरा उचलली आणि म्हणलं की यार करूया, बघूया काय होतंय ते. आणि फिल्म बघितल्यावर तुम्हाला कळेल की बरं केलंय, वाईट केलंय का चांगलं केलंय. <laughs>
तुम्ही नक्कीच चांगलं केलं असेल. माझा एक जेन्युइन प्रश्न आहे आता. आजकाल आपण बघतो की मागच्या 5-6 वर्षांपासून एक ट्रेंड सुरू आहे मराठीमध्ये की सिनेमे परदेशात शूट होतात. ह्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
नाही नाही, मी ते सुरू मीच केलंय.
अच्छा.
ॲक्च्युली पहिली फिल्म मराठी जी लंडनमध्ये झाली ती माझीच होती.
विक्टोरिया?
नाही, ती अँड ती, ती अँड ती, मी, सोनाली आणि प्रार्थना होतो.
अच्छा, बघितली.
ती पहिली फिल्म होती जी लंडनला शूट झाली. त्याच्यानंतर ते झालं, ते ऑफकोर्स सगळ्यांना वाटलं की नाही आपण करावं लंडनला, पण काही म्हणणंच नाही आहे, करतायत, चांगलं आहे सगळे, <laughs> चांगलं आहे. उलट मी तर म्हणेन की लोकांचा जो असा गैरसमज झाला ना की युकेला जाऊन फिल्म करता म्हणजे सबसिडीसाठी करता, हे ॲक्च्युली लोकांनी बोलणं सोडून द्यावं. कारण की तुम्ही हा प्रश्न हिंदीवाल्यांना का नाही विचारत, bollywood ला विचारा ना. हाऊसफुल सारखी फ्रँचाईज का हो सर तुम्ही युकेला का करता, ते काय उत्तर देतील? अरे ग्रँजर आहे, प्रोडक्शन व्हॅल्यू आहे, तिथे शिस्त आहे, सिस्टमॅटिक आहे, तिथे तुम्हाला रिकव्हरीचं एक साधन आहे, तिथे टॅक्स रिबेट मिळतो तुम्हाला. पण प्रत्येक प्रोजेक्टला मिळतोच असं नाही ना, की आता धर्मा AI स्टोरीला मला नाही मिळालं टॅक्स रिबेट because मी अप्लायच नाही केलं.
ओके.
सो असं नाही की मला तिथे सबसिडी मिळते म्हणून आम्ही तिकडे करतो, असं अजिबात नाही आहे. तुझ्या मार्फत मी सगळ्यांना सांगू इच्छितो की सबसिडी तिथे आता हल्ली लोक त्यांच्या गव्हर्नमेंटनी थांबवली आहे, स्थगित केली. सो असं नाही आहे की आम्हाला सबसिडी मिळते म्हणून आम्ही तिकडे जातो, असं काही नाही.
ॲक्च्युली हा प्रश्न विचारण्याचा हेतूही हाच होता की यातलं क्लॅरिफिकेशन प्रेक्षकांपर्यंत पोहोचावं.
आणि मिळाली तर मग तुमच्या पोटात काय दुखतंय? तुम्ही येता का जेव्हा रिकव्हरी होते, जेव्हा पिक्चर आम्ही विकतो तेव्हा जे ट्रोल करणारे आहेत ते येतात का?
हां.
की दादा मी येतो हा पिक्चर तुझ्या बरोबर, मी येतो चॅनलकडे विकायला, हा तुम्ही येता का? रिकव्हरी येते, रेव्हेन्यू येतो. तुम्ही हिंदीवाल्यांना का नाही विचारत, साऊथ इंडियनवाल्यांना का नाही विचारत की सर UK में क्यों करते हो साऊथ? त्यांना विचार, उत्तर काय देतील बघा. It is a business, it is a recovery. ते मिळेल नाही मिळेल that is a different thing, but यार का नाही करावं? मग आम्ही काय म्हणजे मग चॅरिटी करत राहायची? So it is a business. So मला काय त्याच्यात गैर वाटत नाही.
या सिनेमाचा विषय जो आहे तो AI आणि AIचं वाढतं जाळं आपण म्हणू शकतो, त्याचा समाजावर परिणाम होतोय, त्याविषयी काय सांगा?
हो ना, वाईट परिणाम होतोय. चांगला परिणाम होण्यापेक्षा वाईट होतोय, विकृती होतीये.
कमी, तो जास्त वाईट होतो.
आजकालच्या युवा पिढीला, जेनझीला वाईट सवय लागल्यात. मॉर्फिंग करणं, एकाचा चेहरा याच्यावर लावणं. मी मध्ये एक व्हिडिओ पाहिला जिथे आपले PM sir होते आणि त्यांचा चेहरा मॉर्फ केला होता आणि ते तोबा तोबावर डान्स करत होते. म्हणजे हे म्हणलं हे काय आहे, म्हणजे लोकांना किती वेळ आहे आणि काही वाटेल ते करतात लोक on social media. Technology destructive medium झाले, कन्स्ट्रक्टिव्ह मीडियम नाही. काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करा, लाईक AIचा उपयोग चांगल्या घडामोडींसाठी करा ना. सो I think त्याच्या विरुद्धच बोलण्यासाठी मी हा सिनेमा केला. एक गंभीर विषय ज्याने करून लोकांना कळेल की विकृती किती गंभीर होऊ शकते, लहान लहान मुलींच्या मनावर किती परिणाम होऊ शकतो. आता टीनेजर आहे, 12-13 वर्षाची मुलगी आहे, तिचा ते कसं इंस्टाग्राम यो असतं ना, एकदम cool Instagram reels, views, followers, हे ट्रेंड आहे सध्या. त्याच्यात ए हे सी मी हे मॉर्फ केलं दाखवतात ना मैत्रिणीला. हेच जेव्हा विकृती होते, त्यांची मित्र सो कॉल्ड, ते जेव्हा त्यांचा चेहरा मॉर्फ करतात, पॉर्नोग्राफिक व्हिडिओ बनवू शकतो, तो व्हायरल करू शकतात आणि तिच्या मनावर जर एक ट्रॉमा झाला, परिणाम झाला, तिने सुसाईड केली, मग किती महागात पडेल हे?
ती जबाबदारी कोणी घ्यायची?
कुणी घ्यायची जबाबदारी? सो मी एक प्रयत्न केला आहे माझ्याकडनं एक काहीतरी बोलण्याचा की बाबा आपल्या समाजाला, आपल्या जगाला आत्ता काइंडनेस हवा आहे, पॉझिटिव्हिटी हवी आहे. हे सगळं विकृती आणि घाणेरडापणा करणं बंद करा. सो एक सटल वेमध्ये बोललो आहे मी ऑफकोर्स, पण फिल्म बोरिंग नाही आहे. Film is a thrilling suspense revenge drama. So I hope लोकांना आवडेल.
तुमच्याकडनं दरवेळेस जबरदस्त विषयावरच वेगवेगळे सिनेमे बघायला मिळतात. सो इथून पुढचे विषय कसे असणार आहेत तुमच्या सिनेमाचे?
इथून पण जबरदस्त आहेत सगळे विषय. ह्याच्या पुढची फिल्म जी आहे ती हिंदी फिल्म आहे आणि मी त्याच्यात फक्त ॲक्ट केलं आहे.
ओके.
मी प्रोड्यूस नाही केली ना मी डिरेक्ट केली, पण तो विषय इतका छान आहे की तो सुद्धा मला वाटतं की लोकांना नवीन वाटेल आणि नाविन्यपूर्ण आहे कथेत.
काय सांगाल त्याबद्दल?
हो, it is called Coke. फिल्मचं नाव कोक आहे, COKE. Human कोकेनवर फिल्म आहे. तू म्हणशील ह्युमन कोकेन म्हणजे काय, हे मलाही माहीत नव्हतं. जेव्हा रायटर आला आणि मला बोलला की हा विषय आहे, म्हणलं यार हे काय आहे भाई, डरावना, म्हणजे हे तर AIपेक्षा डेंजर होतं. सो हे जे ड्रग रिहॅब्समधनं बाहेर येतात लोक आणि असे जे ड्रग माफिया असतात ना, लॉर्ड्स, ड्रग लॉर्ड्स, जे ड्रग्सचं स्मगलिंग करतात, ते लोक ड्रग रिहॅबच्या माणसांना शोधतात की जे जस्ट रिहॅब करून बाहेर आले, त्यांना शोधतात, त्यांना किडनॅप करतात, त्यांना कोकेन खायला घालतात, खातात. कोकेन खायला घातल्यानंतर बॉडी सडायला लागते तुमची.
बॉडी सडते.
हो.
तुमच्या अख्ख्या बोनमध्ये, बोन मॅरोमध्ये कोकेन जातं. जेव्हा तो माणूस मरतो, ते तुमचे बोन कापतात. त्या बोनमध्ये जे बोन मॅरो जे आहे, that is sold आणि that cocaine is the most expensive cocaine in the world. हे घडतं, रिअल लाईफ स्टोरी.
हा हिंदी सिनेमा.
हां, हिंदी सिनेमा आहे, मी हिरो आहे त्यातला.
वा.
आणि म्हणजे मी हे ऐकल्यानंतर मी म्हणलं, हे काय असं घडतं? असं लोक किडनॅप करून कोकेन खायला घालून मारून बोन विकतात? म्हणलं यार काय विकृती, म्हणजे जग कुठे चाललंय बघ. सो ही एक फिल्म आहे. त्याच्यानंतर एक मराठी फिल्म आहे, ती मी डिरेक्ट केली परत.
वा.
<laughs> त्या फिल्मचं नाव आत्ता तरी टॅबू आहे, पण ती चेंज होईल, टायटल चेंज होईल आणि त्या फिल्मचं नाव कदाचित हार्दिक शुभेच्छा होईल. त्या फिल्मचा पण विषय खूपच वेगळा आहे, कारण जरीही ती लव्ह स्टोरी असेल तरी ना it is on sexual compatibility of a couple, लैंगिक सुसंगता कपलची, ह्यावरती फिल्म आहे. अजिबातच आम्ही लाईन क्रॉस नाही केली, वल्गॅरिटी काही नाही आहे. It is a light hearted comedy family film. जसे आयुष्यमान खुरानाचे फिल्म येतात तशी फिल्म आहे.
करेक्ट.
पण त्याच्यातसुद्धा मला हे म्हणायचं आहे, आजकाल जे कपल्स सेपरेट होतात, चिटिंग होतं, हे होतं, कारण की कपल्समध्ये कॉन्व्हर्सेशन होत नाही सेक्शुअली. मेंटली ठीक आहे, <clears throat> तुम्हाला सेक्शुअली काय आवडतं, प्रेफरन्सेस काय आहेत, हे कोणी बोलतच नाही. बोल्ड विषय आहे, पण आम्ही तो हाताळला आहे हलक्या फुलक्या पद्धतीने आणि कॉमेडीनी हाताळला आहे आम्ही.
हलक्या फुलक्या पद्धतीने. वा.
त्यामुळे आणि खूप ऑन्सॉम्बल कास्ट आहे. विशाखा सुभेदार, अभिजित चव्हाण, विजय पाटकर, किशोरी अंबिये, पृथ्वी प्रताप, Anushka Sarkate, Hemal Ingale is my lead. So असे 8-10 जण आहेत आणि मग हां, मल्टी स्टारर आहे आणि मजा आली.
मल्टी स्टाररच म्हणा की मग. मल्टी स्टाररच म्हणा.
ती पण रेडी आहे फिल्म. त्याच्यामध्ये खास गोष्ट अशी आहे की मी ती फिल्म ॲम्स्टरडॅम आणि पॅरिसमध्ये शूट केली आणि मुंबईत शूट केली आणि त्याच्यात एक खूप छान सोनू निगमचं गाणं आहे.
वा.
So I am excited for that also.
जे सरांच्या पुढच्या सिनेमाच्या विषय सुद्धा जबरदस्तच आहेत. <laughs> आणि या सिनेमासाठी प्रेक्षकांकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत?
काय नाही, जसं तुम्ही bollywoodला दिवाळीत films बघता जाऊन, तसंच ही फिल्मसुद्धा दिवाळीच्या एक आठवडा आधी येते. सो तीसुद्धा जाऊन बघा तुम्ही. तुम्ही डिसअपॉइंट होणार नाही नक्कीच, because तुम्हाला फिल्म ही खिळवून ठेवेल, तुम्हाला बोर नक्की होणार नाही. आवडेल नाही आवडेल हा तुमचा वैयक्तिक निर्णय असेल, पण बोर नाही होणार एवढं नक्की. आणि डिसअपॉइंट तुम्ही होणार नाही. एक छान विषय ज्यासाठी मी ही फिल्म केली, ते एक सटली तुम्ही एक तुमच्या डोक्यात ते राहील की नाही बाबा, विकृती टेक्नॉलॉजीची नको, हे एक सटली तुम्ही घेऊन जाल.
करेक्ट.
So I am very excited for this.
सिनेमासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा sir.
Thank you Sankalp, thank you so much.